नमस्कार, Bulettin13 marathi news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहतो आहोत. बातमी आहे विहिरी संदर्भातली. अखेर त्या बुजलेल्या विहिरीचा पंचनामा झाला. अतिवृष्टीमुळे विहीर, मोटार व विजेचे साहित्य उद्ध्वस्त झाले आहे. वाघोळे येथील शेतकरी भाऊसाहेब जगन्नाथ सोमासे यांच्या शेतातील विहीर नाला बंडिंग फुटल्याने पाणी चिखल व माती दगडधोंडे थेट विहिरीत कोसळून गेले. पूर्ण विहीर बुजून गेली आहे. या विहिरीचा पंचनामा प्राधान्याने करून भरीव नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी आदेश अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी दिले होते. मंत्री छगन भुजबळ यांनी अतिवृष्टी भागात थेट पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या थेट बांधावर जाऊन विहिरीचे शेतकऱ्यांना धीर दिला असून पिकांचे नुकसान व विहिरीचे नुकसान ह्या वेगवेगळ्या बाबी असल्याने शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही. मात्र विशेष बाब म्हणून विहिरीच्या अनुदाना बा दानातून मदत मिळावी असे निर्देश देखील भुजबळ यांनी दिले आहे. विहिरीचे पूर्णपणे बुजल्याने सुमारे ऐंशी हजार नुकसान झाले असून मोटार, विद्युत जोडणी व पाईप साहित्य एकूण वीस हजार एकूण एकूण एक लाख असा नुकसान झाले आहे. शेतकऱ्याच्या विहिरीचा संपूर्ण पुनर्बांधणी व विद्युत पाईप जोडणी करून त्याला रब्बी हंगामामध्ये उभे करण्याचे काम तसेच त्यासाठी शेवटपर्यंत पाठपुरावा करू भागवतराव सोनवणे जल संयोजक जल हक्क समितीने केला आहे. यावेळी ग्राम कृषी अधिकारी संजय मोरे, सरपंच शंकर वाणी आणि पंच म्हणून नवनाथ सोमासे, कैलास सोमासे, रावसाहेब सोमासे, निवृत्ती सोमासे, विकास सोमासे यांनी काम पाहिले. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, yeola.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.